पण आता काय, तर सैराटची चाल आहे. शिवबाचा घेऊन आदर्श, भीमान केला संघर्ष. शिवबाचा घेऊन आदर्श, भीमान केला संघर्ष. त्या महाडमधी अहो पाण्यासाठी महाराजांना वंदन करून जी, मुजरा करून जी, वंदन करून जी. गोऱ्यांना निवेदन दिलं, निवेदनात हे सार लिहिलं. काय लिहिलं? जय भवानी लिहिलं, जय शिवाजी लिहिलं. आणि हे वाक्य नंतर दुसऱ्यांनीच चोरलं, दुसऱ्यांनी चोरलं, चोरट्यांनी चोरलं. जय भवानी लिहिलं, जय शिवाजी लिहिलं, जय भवानी जय शिवाजी लिहून दिलं जी, मुजरा करून जी, वंदन करून जी. जुलमी मनुस्मृती जाळून खाक केली. बघा, बाबासाहेबांचं एवढं पुस्तकावर प्रेम आणि बाबासाहेब पुस्तक राहतात, एवढं पुस्तक प्रेम आहे बाबासाहेब. काय जुलमी मनुस्मृती जाळून खाक केली, मनुस्मृतीच्या बदल्यात घटना भारताला दिली. शिवाजी महाराजाची घटनेत शिवशाही, म्हणून भारतात नांदती लोकशाही. लोकशाही शिवशाही भीमशाहीला वंदन करू जी, मुजरा करून जी, वंदन करून जी. शिवबाचा घेऊन आदर्श, भीमान केला संघर्ष. अहो पाण्यासाठी त्या महाडमधी महाराजांना वंदन करून जी, मुजरा करून जी, मुजरा करून जी, वंदन करून जी. जय भीम.